नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. मागील एका व्हिडिओमध्ये चाळीस साईजची बाही कटिंग पाहिलेली आहे आपण दहा इंचाची, तर आज आपण छत्तीस साईजसाठी बाही दहा इंचाची कशी कट करायची हे पाहूया. तर साईज छत्तीस आहे, तर त्यामध्ये मुंडा घेर आहे आपला साडेआठ इंच, बाहीची उंची आहे दहा. तर सर्वात पहिल्यांदा बंद बाजूकडे आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर या इथे पहा, हा डबल पेपर आहे, ही बंद बाजू आहे आणि यावरती आपल्याला उंची घ्यायची आहे. बाहीची घडी कशी टाकायची, तर शक्यतो तुम्ही मुंडा घेर जो आहे ब्लाऊजचा तो घ्या आणि त्यावरून बाहीचं कटिंग करा. बाहीची घडी जी आहे म्हणजेच रुंदी बाहीची ती आपोआपच निघते. ब्लाऊजचा मुंडा घेर जर जास्त असेल आणि तुम्ही जर छातीवरून बाहीची कटिंग केली तर बाही तुमची कमी पडू शकते. त्यासाठी पहा, एकदम परफेक्ट बाही बसण्यासाठी आपल्याला जो मुंडा घेर असतो तो मोजायचा असतो. ब्लाऊज कटिंग करताना सुद्धा किंवा बाहीचं कटिंग करताना सुद्धा मुंडा घेर अगदी खूप महत्त्वाचा आहे. तर ब्लाऊजचा सुद्धा मुंडा कट करताना तुम्हाला काय करायचं आहे, मुंडा घेर मोजूनच पेपर कटिंग करायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट ब्लाऊजवरती जरी कटिंग करत असाल तरीसुद्धा तुम्हाला मुंडा घेर जो आहे कोणतीही साईज असो मुंडा घेर मोजूनच तुम्ही कटिंग करा. जेव्हा तुम्ही बॅक पार्ट कटिंग कराल त्यावेळेस तुम्ही तो मुंडा मोजा आणि त्यावरूनच बाहीचं कटिंग करा. बाही आहे दहा, तर त्यामध्ये पहा मी एक इंच मिक्स करून इथे अकरा इंचावरती पेपर घेतलेला आहे. अजून एकदा असंच तुम्ही अकरा इंचावरती मार्किंग करून घेऊन एक लाईन ओढून घेऊ शकता. आता मी बरोबर अकरा इंचाचा पेपर कट करून घेतलाय. दहा इंचाच्या बाहीसाठी कॅप हाईट. आता पहा, सर्व साईजमध्ये तुम्ही काय करा, दहा इंचाची जेव्हा बाही असेल कोणतीही साईज असो साडेतीन इंचच तुम्ही कॅप हाईट घ्यायची आहे. इथे सुद्धा पहा मी साडेतीन इंचावरती एक मार्किंग केलं. हे दोन पॉईंट का घेतले, कारण पहा आपली ही जी लाईन आहे ती एक सरळ रेषेमध्ये यावी म्हणून पहा साडेतीन इंचावरती हे मार्किंग केलेलं आहे आपण. मार्किंग केल्यानंतर आता हे साडेआठ इंच जो मुंडा घेर आलेला तो असा या लाईनवरती तिरका टेप ठेवून जिथे साडेआठ इंच येतं तिथे असं मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करून घेतल्यानंतर याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे साडेआठ इंच फक्त आपला मुंडा घेर आहे हे लक्षात घ्या. हे शिलाई मार्जिन यामध्ये मिक्स केलेलं नाही, फक्त मुंडा घेर आहे. त्याच्यानंतर मुंडा घेराच्या नंतर तुमचं दोन इंच मार्जिन असेल तर दोन इंच मार्जिन ठेवा आणि दीड इंच मार्जिन असेल तर तुम्ही दीड इंच मार्जिन ठेवायचं आहे. आता हे मुंडा घेर मी मार्किंग केलेलं इथून एक तिरकी लाईन अशी ओढून घेते. ओढल्यानंतर आता मी मध्य करणार आहे.
इथे मध्य केला, परत ह्या एका भागाचा हा मध्य केला आणि परत हा एक भाग आहे त्याचा असा मध्य केला. तर टोटल किती भाग तयार झालेत पहा, एक, दोन, तीन आणि चार. चार भाग आपले तयार झाले. या पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्या, एकदम परफेक्ट बाहीला आकार येतो आणि तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ, चुन्या वगैरे येणार नाही. इथं एक इंचावरती मार्किंग करायचं. हा पहिला जो पॉईंट आलेला तो अर्धा इंच मी वरती घेतलाय. दुसरा सुद्धा पॉईंट आहे तो अर्धा इंचाने मी वरती घेतला आणि हा तिसरा पॉईंट अर्धा इंचाने खाली घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा आतला जो पानाचा आकार असतो तो आपण देऊन घेऊया. तर हे एक इंच आहे पहा, ते या अर्धा इंचावरती नेऊन मी असं जोडलं, परत त्या सेंटरला आणायचा असा आकार व्यवस्थित आणि परत या सेंटरवरून या प्रकारे. तर या प्रकारे आकार दिल्यामुळे काय होतं, एकदम परफेक्ट असा आकार येतो बाहीला. इथे तुम्ही पाहू शकता असा शेप एकदम सुंदर असा आलेला आहे. आता हा पहिला पॉइंट आहे, इथे मी पहा थोडंसं वरती एक पॉइंट दिला आणि असा आकार देणार आहे पहा या पद्धतीने. एकदम सोपी पद्धत आहे ही आपली आकार देण्याची. मी बरेच व्हिडिओ जे आहेत ते बाही कटिंगचे तुमच्याशी शेअर केलेले आहे. अगदी छोटी बाही असो किंवा मोठी बाही असो आणि बाहीला आकार कसे द्यायचे हे सुद्धा मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि इथे सुद्धा मी पहा तुम्हाला आकार कसा द्यायचा हे सांगितलं. तर तुम्ही स्वतःच इथे आकार पहा. कितीही नवीन शिकणाऱ्या ताई असू दे, हा जो आकार आहे तुम्ही या पॉईंटनुसार जर दिलात तर एकदम परफेक्ट असा आपला बाहीला आकार येतो. दीड इंच इथे मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. सहा इंच दंड घेर पुढे दीड इंच आपला शिलाई मार्जिन मी घेतलेला आहे. आता हे शिलाई मार्जिन जे आहे ते या पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचं पहा, याने काय होतं एकदम बाही परफेक्ट बसते, फिटिंग एकदम सुंदर येतं. त्यामुळे हे डाऊन करायला विसरायचं नाही. आता ही लांब आहे बाही तर फिटिंग करताना थोडंसं आतून असं फिटिंग करा. असं फिटिंग केल्याने काय होतं, कर्वमध्ये थोडंसं एकदम छान अशी बाही आपली दंडाबरोबर एकदम छान अशी बाही बसते. लूज पडलं की काय होतं, इथं चुन्या वगैरे येतात पहा, ती लूज असते त्यामुळे या इथे चुन्या येतात. तर त्यासाठी फिटिंग करताना असं थोडंसं कर्वमध्ये करायचं, डायरेक्ट इथून कर्व घ्यायचा नाही, थोडंसं स्ट्रेट यायचं आणि मग परत थोडंसं कर्व करत करत इथे दंड घेराजवळ आणून असं मिळवायचं. तर एकदम सोप्या पद्धतीने मी या इथे तुम्हाला छत्तीस साईजच्या दहा इंचाच्या बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आकाराचं प्रॅक्टिस करा, एकदम सुंदर असे आकार तयार होतात. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर हा पॉईंट जो आपण खाली दिलेला त्यावरून आपण कटिंग करून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला हा जो बाहेरचा आकार आहे तो कट करायचा, मग नंतर आपण बाही ओपन करून हा पुढचा जो आकार आहे तो व्यवस्थित कट करून काढणार आहे. तर कट केल्यानंतर सुद्धा पहा पानाचा आकार व्यवस्थित दिसतोय की नाही मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने तुमचा पानाचा आकार जो आहे तो कट होऊन निघाला पाहिजे. इथे पहा या पद्धतीने किती सुंदर असा हा पानाचा आकार जो आहे तो कट होऊन निघालेला आहे. तर आता या इथे अजून एक तुम्हाला मी सांगते, जर ब्लाऊजमध्ये तुम्ही दोन इंच मार्जिन घेतलं असेल आणि इथं तुम्ही दीड इंच मी जर सांगितलं त्याप्रमाणे घेतलं तर तुमची बाही कमी पडणार आहे. त्यासाठी तुम्ही ब्लाऊजवर जे मार्जिन घेतलेलं आहे तेच मार्जिन इथं घेणं गरजेचं आहे. सेकंड म्हणजे मुंडाघेर, जर ब्लाऊजवर मुंडाघेर जास्त असेल आणि बाहीचा मुंडाघेर जर तुम्ही कमी घेतला तरीसुद्धा तुमची बाही जी आहे ती कमी पडणार आहे. तर ही दोन कारणं आहेत तुमची बाही कमी पडण्याची. तर त्यासाठी कुठेही तुम्ही बाही ओढून वगैरे लावायची नाही ब्लाऊजला जोडताना, नाहीतर बाहीमध्ये घोळ येतो, मुंड्याचे आकार बदलतात जर तुम्ही बाही ओढून लावली तर. तर त्यासाठी अशा पद्धतीने परफेक्ट बाहीचं कटिंग करणं खूप गरजेचं आहे. तुम्हीही या पद्धतीने बाहीचं कटिंग करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची बाही कशी ब्लाऊजवरती फिट होते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.